नमस्कार मित्रांनो, Perfection Academy सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कुठंतरी आपल्याला एक नवीन माहिती आपल्या समोर आलेली आहे की मित्रांनो, कोर्टाने पुन्हा एकदा काय केलेलं आहे तर जो काही पेसा निकाल आहे याला मित्रांनो पुढची तारीख देण्यात आलेली आहे. याचा सरळ सरळ मित्रांनो काय होणार आहे तर बघा, तलाठी भरतीचे जे काही उर्वरित तेरा जिल्हे आहेत यांच्या निकालावर तर डायरेक्ट परिणाम होणार आहे. बघा, आपण एक्सपेक्ट करत होतो की कुठंतरी तीस तारखा तीस तारखेची जी काही हिअरिंग आहे ही जर झाली कंप्लीट तर बघा कुठंतरी आपल्याला तलाठीचा निकाल हा एक तारखे एक ते दोन तारखेमध्ये लागून जाईल. त्यानंतर बघा, gramsevak आणि aarogysevak चे जे काही एक्झाम रखडून आहेत त्यामुळे तर या पेसाच्याच निकालामुळे बघा या पेसाच्या निकालामुळे gramsevak आणि aarogysevakच्या काय झालेलं आहे तर एक्झामला डिले झालेलं आहे आणि परत तारीख वाढलेली आहे. बघा, तारीखवरती तारीख, तारीख पे तारीख, जो मला आता काय केलेलं आहे तर सनी देओलचा जो काही डायलॉग आहे तो आठवलेला आहे की तारीख पे तारीख. सेम कंडिशन आहे मित्रांनो या पेसा निकाला संदर्भित संदर्भामध्ये कोर्ट आपल्याला काय देत आहे तर तारीखवरती तारीख देत आहे. म्हणजे याचा सरळ सरळ जो काही मित्रांनो बघा, मी आता म्हणणार नाही का व्हिडिओला लाईक करा म्हणून, कारण की कुठंतरी व्हिडिओला लाईक करण्यासारखी इन्फॉर्मेशन तुमच्या समोर घेऊन नाही आलो तर बघा कुठंतरी तारीख समोर गेलेली आहे अशी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. बघा, हे जे काही केस नंबर वगैरे आहे हा केस नंबर आहे आणि इथं जे महत्वपूर्ण गोष्ट आहे ते म्हणजे तारीख. बघा, आता तेरा दोन दोन हजार चोवीस या तारखेला काय असणार आहे तर tentatively case may be listed, likely to be listed on. Okay, या तारखेमध्ये काय तर पेसाची जी काही हिअरिंग, पेसाचा जो काही निकाल आहे याची तारीख मिळालेली आहे. बघा, सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं या गोष्टीची नोंद ठेवायची आहे की बघा आता कुठंतरी आपली एक्झाम आहे हे समोर जाणार आहे. ओके, एक्झामला सुद्धा मित्रांनो काय होऊ शकते तर थोडंसं एक्झाम आपली समोर जाणार आहे. व्हिडिओला लाईक वगैरे करण्याचं सांगणार नाही कारण की कुठंतरी तेरा तारीख म्हटलं म्हणजे खूप लांब गेली. आता कुठंतरी इच्छा होती की तीस तारखेला ती तारीखच मिळाली पाहिजे आणि या तीस तारखेला कुठंतरी पेसावर झाला पाहिजे. काय मागण्या आहेत त्या प्रत्येकाचं सोल्युशन झाल्यानंतर जर आपल्याला पेसाचा निकाल जर लागला असता मित्रांनो तर कुठंतरी एक ते दोन तारखेला काय झालं असतं, एक ते दोन तारखेला तलाठीचा निकाल लागला असता. त्यानंतर लगेच gramsevak आणि aarogysevak, gramsevak आणि आरोग्य सेवकच्या जे काही एक्झाम बाकी आहे ना मित्रांनो याच्याविषयी सुद्धा सुनावणी झाली असती, म्हणजे आपल्याला तारीख माहिती पडली असती. ओके, तारीख माहिती पडली असती तर अजून आपण काय केलं असतं तर जोरामध्ये आपल्या स्टडीला सुरुवात केली असती. ओके, पण कुठंतरी मित्रांनो कुठंतरी बघा आता तीस तारीखचं काय आलेलं आहे तर तेरा दोन दोन हजार चोवीस डायरेक्ट फेब्रुवारीचे तेरा दिवस समोर, म्हणजे बघा डायरेक्ट पंधरा दिवसा पंधरा सोळा दिवसानंतर ही जी काही तारीख आहे डायरेक्ट समोर ढकलण्यात आली आहे. ओके, कोर्टाचं असंच असते मित्रांनो, तारीखवरती तारीख मिळत असते. बघा कुठंतरी तुमच्या करता हा व्हिडिओ घेऊन येणे गरजेचे होते म्हणून बनवला. तसं माझं मूळच नव्हतं की अशा प्रकारची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवावी, परंतु मित्रांनो असे काही निर्णय असतात शासनाचे जे आपल्यापर्यंत पोहोच पोहोचविणे गरजेचे असते. परंतु मित्रांनो एक अपडेट तुमच्या लक्षात असू द्या, gramsevak आणि aarogysevakसाठी तलाठीवाल्यांसाठी तर फिक्स आहे, तेरा तारखेच्या नंतर तेरा दोन दोन हजार चोवीस नंतर फिक्स आहे तुमचा निकाल, याच्या अगोदर लागणे नाहीत. आता राहिला gramsevak आणि aarogysevak एक्झामचा प्रश्न. gramsevak आणि aarogysevak बघा याच्यातून पॉझिटिव्ह गोष्ट घ्यायची आपल्याला, gramsevak आणि aarogysevak एक पॉझिटिव्ह कोणती गोष्ट घ्याल, आपल्याला परत वेळ मिळाला आहे. काय मिळालेला आहे? वेळ मिळालेला आहे. अजूनही जर तुमचं कमी असेल, अजूनही तुमचे काही जर टॉपिक म्हणजे कंप्लीट व्हायचे बाकी असतील तर ते तुम्ही कंप्लीट करू शकता. तर एक प्लस पॉईंट घेऊ शकतो आपण. बघा एक प्लस पॉईंट घेऊ शकतो आपण की आपल्याला वेळ मिळालेला आहे. कुठल्याच प्रकारे आपल्याला डिमोटिवेट व्हायचं नाही, मोटिवेट राहा. दररोज आपण gramsevakवरती जबरदस्त लेक्चर घेत असतो, ते बघत राहा. ओके, आणि मित्रांनो कुठंतरी वेळ जर मिळाला तर त्याचा नक्कीच आपल्याला या संधीचं सोनं करायचं आहे. ओके, बघा जर तलाठीचा निकाल पेसा वगळून जर लागू शकते तर बघा कुठंतरी एक्झाम सुद्धा होऊ शकते, एक्झाम सुद्धा होऊ शकते, याच्या अगोदर तारीख सुद्धा येऊ शकते फेब्रुवारी महिन्यामध्ये. ओके, अच्छा व्हॉइस क्लिअर नाही का? बघा जाऊ द्या, व्हॉइस क्लिअर काय, फक्त हे अपडेट द्यायची होती तुम्हाला. इथं कुठल्याच प्रकारचं टीचिंग वगैरे करत नाही, व्हॉइस क्लिअर नाही काही हरकत नाही, फक्त तुम्हाला माहिती पाहिजे की आता जे काही निकाल आहे कोर्टाची ते तारीख आहे तेरा दोन दोन हजार चोवीस. फक्त हे गोष्ट सांगायसाठी आलो होतो. चांगल्या प्रकारे अभ्यास करा मित्रांनो, ऑल the best. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथंच थांबूया आपण.